नमस्कार मित्रांनो, laingik samsya सॉल्व्ह करण्यासाठी Erectile dysfunction असो का Premature ejaculation असो, कंपल्सरी औषधावर अवलंबून न राहता किंवा शारीरिक स्वास्थ्य चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आपण जसं जिमला जातो आणि आपलं स्वास्थ्य मेंटेन ठेवण्याचा आपण प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे जर तुम्हाला पेनिस हेल्थ चांगली प्रॉपरली मेंटेन ठेवायची असेल तर औषधी गोळ्यावर न अवलंबून राहता किंवा कोणत्या डॉक्टरांकडे पण न जाता जर तुम्हाला तुमच्या पेनिसची हेल्थ चांगली मेंटेन ठेवायची असेल तर त्यासाठी आज आपल्याकडे काय उपाय आहेत त्याविषयी आज आपण जाणून घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला माझ्या क्लिनिकद्वारा किंवा या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या इंद्रियाची हेल्थ प्रॉपर मेंटेन करायची असेल, तुम्हाला केव्हाही Erectile dysfunction म्हणा किंवा Premature ejaculation सारखे आजार झाले नाही पाहिजे आणि जे वयामानानं इंद्रिय जे सुकडतं ते सुकडून पण आले नाही पाहिजे, त्याच्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये सगळ्यात चांगलं म्हणजे अल्फा मेन्स पंप आहे. अल्फा मेन पंप जे आहे हे वापरायला खूप सोपं आहे, इम्पोर्टेड आहे, स्टर्डी आहे आणि हे चार्जेबल आहे, म्हणजे तुम्हाला वारंवार सेल वगैरे बंद टाकायची गरज नाही आहे. एक वेळा घेतलं तर किती दिवस चालतं काही तुम्ही काही चिंता करायची गरज नाही आणि स्टर्डी असल्यामुळं तुम्हाला वापरायला पण सोपं आहे आणि मटेरियल याचं खूप चांगलं असल्यामुळं, सिलिकॉन मटेरियल असल्यामुळं कुठेही तुम्हाला इजा होत नाही किंवा तुम याचे दुष्परिणाम पण दिसून येणार नाही. तर मित्रांनो, ह्या जो व्हॅक्यूम पंप असतो हे नेमकं काय करतं? हे व्हॅ